थोडक्यात पहिले दोन अंक हे ई अंक असतील आणि तिसरा जो अंक आहे तो ई अंकाबरोबरच मुद्रित प्रिंटेड असा अंक असेल. यामुळे चळवळीला वेगवेगळ्या लोकांच्या कामाची दखल घ्यायला अंक असल्यामुळे तो आपण मुक्तपणे सगळीकडे आपण वाटू शकू, वितरण करू शकू. ई अंक जरी असला तरी त्याची गुणवत्ता उत्तम असावी असा आमचा प्रयास आहे आणि त्या दिशेनं आपण पावलं टाकत आहोत. अतिशय उत्तम हा अंक निघेल आणि एका अर्थानं महाराष्ट्राला रचनात्मक विधायक कार्य करण्याची एक नवीन दिशा सगळ्यांना मिळावी या दृष्टीनं सुरू केलेलं आहे ई मॅगझिन, चांगुलपणाची चळवळ ई मॅगझिन.
नक्कीच सर, आप आपण जो आशावाद व्यक्त केला त्या पद्धतीने निश्चितच कामकाज पुढं सुरू राहील आणि सर्वजणांना त्यांना एक ऊर्जा मिळालेली आहे आपल्या या विचारांनी.
आपले पाहुणे
आपली ज्या वेळेला एबीपी माझाच्या माझा कट्टावर मुलाखत झाली त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या चांगुलपणाच्या चळवळीशी संलग्नच अशा नाही तर प्रत्येक युवक वर्गामध्ये आणि चळवळीबद्दलचं एक आकर्षण वेगळं वाटायला लागलं, त्याबद्दलचं बोलायला सुरुवात झाली त्याच्यामध्ये. आणि या पद्धतीच्या पक्षाच्या आणि नेतृत्वाच्या वेगळ्या लाटा असतात, तसे चांगुलपणाची एक लहर उठायला सुरुवात झालेली असं तुम्हाला वाटतं का? काय कशा पद्धतीने सुरू आहे त्याचं?
नाही, अगदी वस्तुस्थिती आहे ही. आता तुमचं जे कॅलेंडर आहे त्याद्वारे सुद्धा सतत चांगुलपणा, पॉझिटिव्हिटी आणि अच्छाई लोकांच्या मनात एखाद्या झुंबरासारखे त्यांच्या मनासमोर झुलत राहतील याची मला खात्री आहे. आणि आपल्याकडे कार्यकर्त्यांची एक मोठी फळी आता तयार झालेली आहे आणि अनेक कार्यकर्ते विशेषतः परवाच्या कार्यक्रमानं साधलेला आहे. अगदी भास्करराव पेरे पाटील यांच्यासारख्या लोकांनी संपर्क साधलेला आहे स्वतःहून आणि या चळवळीमध्ये काम करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तर मला असं वाटतं की महान, लहान, सहान सर्व लोक आहे. आपल्या हातामध्ये हे आहे की कशा पद्धतीनं हे सर्व वयोगटातल्या लोकांपर्यंत ही चळवळ पोहोचवायची, कारण अशा प्रकारच्या चांगुलपणाच्या लाटेची समाजाला आवश्यक आणि ती क्षमता आपण निर्माण करू अशी आपल्याला खात्री निर्माण झाली आहे. कारण ज्या पद्धतीचा प्रतिसाद आहे, लोकांना बदल हवा आहे, परिवर्तन हवा आहे आणि समाज चांगल्या पद्धतीने पुढे जावा अशी लोकांची तळमळ आहे, प्रार्थना.
नक्कीच सर, धन्यवाद. आपल्या विचारांना या ठिकाणी मार्गदर्शन किंवा दीपस्तंभाप्रमाणे समोर ठेवून चांगुलपणाच्या चळवळीचा प्रत्येक शिलेदार या ठिकाणी कार्यरत आहे आणि तो काम करतोय. त्याला आपल्या ते तुम्ही वरचेवर देत असतात आणि त्या प्रेरणाने सगळे पुढे चाललेले आहे. चांगुलपणा हा अल्पसंख्याकाच्या ऐवजी बहुसंख्य झाला पाहिजे या दृष्टीच्यामध्ये असणारा चांगुलपणा बाहेर यावा यासाठी प्रत्येक क्षेत्रातल्या मान्यवरांना एकत्रित करून आपण वर्षभर चांगुलपणाचा एक हा आपल्या विचारातून आपल्या संकल्पनेतून सुरू ठेवलेला आहे. एक दोनांना एक कॉल करून घेतो म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल सर, एक दोन मिनिटं फक्त.
येस. आणि मला असं वाटतं की आपल्या या श्रोत्यांना.